मित्रांनो, Kolhapur मधील महालक्ष्मी आणि ज्योतिबा मंदिर हे सगळ्यांनीच बघितलं असेल, पण आज आपण कृष्णा नदीच्या काठावर वसलेल्या Khidrapur या गावातील ऐतिहासिक आणि शिल्पकलेचे उत्कृष्ट नमुने असलेले कोपेश्वर मंदिर आणि याचा इतिहास जाणून घेण्यासाठी आज आपण जाणार आहोत. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर मंदिराचे मनमोहक दृश्य दिसते. काळ्या पाषाणातील कोरलेले हे काम अतिशय विलोभनीय आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपण स्वर्गमंडपात येतो. ही मंदिराची विशेष बाब आहे. हा स्वर्गमंडप अठ्ठेचाळीस खांबांवर उभारलेला असून आकाशाच्या दिशेने गोल वर्तुळ आहे. या मंडपाचा वापर यज्ञकार्यासाठी केला जात असावा, त्यामुळे होम हवनाचा धूर बाहेर जाण्यासाठी याचा वापर होत असे. कोपेश्वर मंदिर हे केवळ आतूनच नव्हे तर बाहेरूनही तितकेच सुंदर आहे. मंदिराची विशालता आणि परिपूर्णता बघता मंदिर कसे बांधले असावे याची कल्पना करणे देखील आव्हानात्मक आहे. प्रदक्षिणेच्या मार्गावर आपल्याला विविध भावनांचे प्रदर्शन करणाऱ्या मानवी आकृत्या दिसतात. मंदिराच्या पायथ्यावर कोरलेले हत्ती अतिशय विलोभनीय आहेत. तेथे रेखाटण्यात आलेले नक्षीकाम प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन असून काही ठिकाणी कोरण्यात आलेल्या प्रसंगांवर पौराणिक पार्श्वभूमी आहे. मंदिरात कोरण्यात आलेले खांब व त्यावर रेखाटण्यात आलेले देवदेवता यांचे पोशाख, अलंकार अत्यंत सूक्ष्म बारकाईने बघायला मिळतात. चालुक्य सम्राट द्वितीय पुलकेशीन यांनी सातव्या शतकात कोपेश्वर मंदिर बांधले. पुलकेशी यांचा मृत्यू झाल्यानंतर बाराव्या शतकात यादव सम्राट सिंधनदेव यांनी मंदिराचे उर्वरित काम पूर्ण केले. मंदिराची उभारणी आणि त्याचा जीर्णोद्धार सहाशे वर्षांचा अंतर होता. हे सौंदर्य काही विकृत मनोवृत्तींमुळे अपूर्ण वाटते. मानवमूर्तीची झालेली अवहेलना, कोरण्यात आलेल्या हत्तींची तोडफोड, काही मूर्तींचे अवशेष हे मन खिन्न करतात.
ऊन, वारा, पाऊस यांना सोसत दीड हजार वर्षापूर्वीचे आयुष्य असणाऱ्या या मंदिराचे काळाच्या ओघात फार नुकसान झाले आहे. मंदिराची ही दुरावस्था त्याच्या सौंदर्यतेवर लागलेला डाग आहे. कोपेश्वर मंदिर हे श्रद्धास्थान असून ते स्थापत्यकलेचे उत्कृष्ट नमुने आहे. कुठलेही तंत्रज्ञान नसताना इतके निर्दोष पाषाण शोधून त्यावर कोरण्यात आलेला ठेवा हा प्रत्येक कलाप्रेमींनी पाहायलाच हवा. अंदाजे दीड हजार पूर्वी उभारण्यात आलेले हे मंदिर आजही आपल्या प्राचीन शिलालेखाची साक्ष देतात. हा अनमोल ठेवा काळाच्या ओघात अजून पुसला जाऊ नये म्हणून याचे जतन व्हायला हवे.